नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मसावी कसा काढायचा हे बघणार आहोत. तर आपण लसावी कसा काढायचा हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही हा व्हिडिओ झाल्यानंतर नक्की बघा. तर बघा मित्रांनो, आपण मसावी कसा काढायचा आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. बघा, पहिला प्रश्न दिला आहे 60, 12 आणि 36 यांचा मसावी किती? 60, 12 आणि 36. आपण लसावी काढताना सर्व प्रश्न हे भागाकार पद्धतीने सोडवले होते, तर आपण मसावी काढताना पण भागाकार पद्धतीचाच वापर करणार आहोत. तर बघा, लसावी काढताना आपण कोणत्या जरी एका संख्येला इथं जी संख्या आपण लिहित होतो त्यांना जर भाग जात असेल तर आपण त्याला भाग घालवत होतो, पण ह्याच्यामध्ये आपल्याला तिन्ही पण संख्येला एका संख्येनं भाग घ्यायला पाहिजे अशी आपल्याला संख्या घ्यायची. तर बघा, 60, 12 आणि 36 ह्या तिन्ही संख्येला कोणत्या संख्येनं भाग जातोय, तर 2 या संख्येनं भाग जातोय. बघा, पहिल्यांदा 2न भाग घालून बे त्रिक 6, बे शून्य शून्य, बे सक्क 12, बे एक बे, बे आठी 16. त्यानंतर बघा 30, 6 आणि 18 ह्या संख्यांना 3न भाग जातोय. बघा, 3 एके 3, 3 10 30, 3 दोन्ही 6, 3 संग 18. बघा, 10, 2 आणि 6 ह्या संख्यांना 2न भाग जातोय. बघा, बे एक बे, बे पंचे 10, बे एक बे, बे त्रिक 6, 5 1 आणि 3 ह्या तीन संख्येला कोणत्या एका संख्येनं भाग जात नाही. म्हणून बघा, मसावी काढताना ह्या तीन संख्यांचा गुणाकार करायचा, तोच आपला मसावी असतो. तर बघा, मसावी बरोबर 2 गुणुले 3 गुणुले 2, तर ह्याचा गुणाकार हाच मसावी. 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12. पर्याय क्रमांक पहिला. दुसरा प्रश्न, 108, 288 व 360 यांचा मसावी किती? बघा, 108, 288 आणि 360 यांचा आपल्याला मसावी काढायला सांगितलं आहे. तर बघा, 2न भाग जातो. बघा, 108, 288 आणि 360ला 2ची कसोटी आपल्याला ह्याच्यामध्ये 1 ते 9पर्यंत कसोटी माहीत असणं आवश्यक आहे. तर बघा, 2ची कसोटी काय असते, ज्या संख्येच्या एकक स्थानी म्हणजे शेवटी 0, 2, 4, 6 आणि 8 असेल तर त्या संख्येला 2ने निशेष भाग जातो. तर बघा, 108ला आपण 2न भाग घालवल्यानंतर बे पंचे 10, बे चौक 8, 288ला 2न भाग घालून बे एक बे, बे चौक 8, बे चौक 8, बे एक बे, बे आठी 16, बे शून्य शून्य. बघा, 54, 144 आणि 180 ह्या संख्येला आपण 2न भाग जातोय. बघा, 54ला 2न भाग घालल्यानंतर 27, त्यानंतर 144ला भाग घालल्यानंतर बे साती 14, बे दोन्ही 4, बे नव्वे 18, बे शून्य शून्य. बघा, 27, 72 आणि 90 ह्या संख्येला 9न भाग जातोय. बघा, 9 त्रिक 27, 9 8 72 आणि 9 10 90. 3, 8 आणि 10 ह्या संख्येला कोणत्या एका संख्येनं भाग जात नाही. तर बघा, मसावी बरोबर ह्या तीन संख्यांचा गुणाकार करायचा. बघा 2 गुणुले 2 गुणुले 9, बेदोनी 4, 4 नव्वे 36. हा आपला मसावी आला 108, 288 आणि 360चा. पर्याय क्रमांक चौथा 36. बघा पुढचा प्रश्न 21, 15 व 40 यांचा मसावी किती? 21, 15 व 40 यांचा आपल्याला मसावी काढायला सांगितलं आहे. तर बघा 21, 15 आणि 40 या तीन संख्येला कोणत्या एका संख्येनं भाग जातो. बघा बघा 21 आणि 15ला 3नं भाग जातोय पण 40ला जात नाही. 40ला 2नं भाग जातोय पण 21 आणि 15ला जात नाही. तसे ह्या तीन संख्येला कोणत्याही संख्येनं भाग जात नाही शिवाय 1 ह्या संख्येनं, म्हणून आपला मसावी किती आला तर हा 1. बघा ज्या संख्या आपल्याला मसावी काढण्यासाठी दिलेल्या जातात त्यावेळेस त्या संख्येंना कोणत्याही एका संख्येनं भाग जात नसेल तर त्यावेळेस त्याचा मसावी हा 1 असतो. पर्याय क्रमांक पहिला. बघा पुढचा प्रश्न 48, 84 व 108 यांचा मसावी किती? बघा 48, 84 आणि 108 यांचा मसावी आपल्याला काढायला सांगितलं आहे. तर बघा 48, 84 आणि 108ला 2नं भाग जातोय. बघा बेदोनी 4, बेचोक 8, बेचोक 8, बेदोनी 4, बेपंचे 10, बेचोक 8, 24, 42 आणि 54 ह्याला पण 2नं भाग जातोय. बघा बे एक बे, बेदोनी 4, बेदोनी 4, बे एक बे, बेदोनी 4 आणि बेसाती 14. 12, 21 आणि 27 ह्या तीन संख्येला 3नं भाग जातोय. 3 चौक 12, 3 7 21, 3 नव्वे 27, 4 7 आणि 9 ह्या तीन संख्येला कोणत्याही एका संख्येनं भाग जात नाही. बघा मसावी बरोबर ह्या तीन संख्यांचा गुणाकार 2 गुणुले 2 गुणुले 3. बघा बेदोनी 4, 4 त्रिकोण 12, हा आपला 48, 84 आणि 108चा मसावी आला. तर बघा पर्याय क्रमांक तिसरा सी. बघा पुढचा प्रश्न 48 व 60 यांचा मसावी किती? 48 आणि 60चा आपल्याला मसावी काढायला सांगितलं आहे. बघा 48 आणि 60ला कोणत्या एका संख्येनं भाग जातोय. बघा 2नं पहिल्यांदा आपण घालू, बेदोनी 4, बेचोक 8, बेत्रिक 6, बेशून्य 0, 24 आणि 30ला पण 2नं भाग जातोय. बघा बे एक बे, बेदोनी 4, बे एक बे, बे पंचे 10, 15, 12 आणि 15ला 3नं भाग जातोय. बघा 3 चौक 12, 3 पाचची 15, 4 आणि 5ला कोणत्याही एका संख्येनं भाग जात नाही. म्हणून बघा मसावी बरोबर या तीन संख्यांचा गुणाकार 2 गुणुले 2 गुणुले 3. बघा बेदोनी 4, 4 त्रिकोण 12. बघा पर्यायामध्ये 12, पर्याय दुसरा. बघा पुढचा प्रश्न 5चा 10वा घात, 5चा 15वा घात व 5चा 12वा घात यांचा मसावी काढायला सांगितलं आहे. तर बघा ज्यावेळेस घातांकाचे प्रश्न दिले जातात त्यावेळेस आपण हे प्रश्न अवयव पद्धतीने सोडवायचे. तर बघा 5चा 10वा घात, 5चा 15वा घात आणि 5चा 12वा घात.
बघा पाचाचा दहावा घात आपण ह्याचा असं पाचाचा दहावा घात असा आपण ह्याचा अवयव एकच पाडला. तर बघा पाचाचा 15वा घात. तर आपण एक घातांकाचा तुम्हाला नियम सांगतो, लक्षात ठेवा. मसावी काढण्यासाठी मसावी आणि लसावी दोन्हीसाठी पण हा उपयोगी आहे. तर बघा ए रेस टू यम अधिक एन जर असं असेल तर ते कसं लिहितात बघा, ए रेस टू यम गुणुले ए रेस टू एन, म्हणजे एचा यमवा घात गुणुले एचा एनवा घात. तर बघा 15चा आपण दोन भाग पाडू. बघा पाचाचा 10 अधिक 15, ह्याला जर आपण यम म्हणलं, ह्याला एन म्हणलं आणि ह्याला जर ए म्हणलं तर बघा हे आपण कसं लिहू शकतो, पाचाचा बघा पहिल्यांदा इथं एचा यमवा घात म्हणजे हा ए, याला आपण 5 म्हणले, पाचाचा दहावा घात गुणुले पाचाचा एनवा घात म्हणजे 5. तसंच बघा पाचाचं बाराचं, बाराचा आपण दोन भाग करू. बघा पाचाचा बाराचं 10 आपण कॉमन ठेवू, 10 अधिक 2 12 बरोबर पाचाचा दहावा घात गुणुले पाचाचा दुसरा घात, वर केलं तसंच खाली. बघा आता अवयव पद्धतीमध्ये मसावी काढताना जे कॉमन असतात त्यांचा गुणाकार करायचा. बघा इथं पाचाचा दहावा घात आहे, इथं पाचाचा दहावा घात आहे आणि इथं पाचाचा दहावा घात आहे, म्हणजे हाच आपला मसावी आहे पाचाचा दहावा घात. पर्याय क्रमांक पहिला. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.